आपण सर्वजण हे कशा दृष्टिकोनातून पाहता हे मला माहीत नाही, परंतु हे Sawantwadi शहर जे आहे, हे Sawantwadi शहर या ठिकाणी असणारे मतदार अठरा एकोणीस वीस हजार जे मतदार आहेत, हे मतदार हे ठरवणार आहेत की या निवडणुकीमध्ये त्यांचं मत कोणाच्या पारड्यात टाकायचं. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या संपूर्ण Sawantwadi शहरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत जवळजवळ Dodamarg पासून त्या आंबोलीच्या त्या टोकापर्यंत असणाऱ्या प्रत्येक गावातील असणारा प्रत्येक नागरिक, ज्याला फ्लोटिंग पब्लिक ज्याला म्हणतात, की रोज काही ना काहीतरी कामानिमित्त, आरोग्याच्या सेवेनिमित्त किंवा काहीतरी बाजारासाठी तरी हा Sawantwadi शहरात येतो. त्यामुळे दोन लाख पेक्षा जास्त नागरिक हे पूर्णच्या पूर्ण Sawantwadi आणि या शहरावरती, इथे असणाऱ्या परिसरावरती त्याचा असणारा नागरिक सुविधांचा बोजा ज्याला म्हणतात, हा बोजा जो आहे तो या शहरावरती स्वाभाविकपणे पडत असतो. त्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार करणं, माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी या Sawantwadi शहराबद्दल त्या निवडणुकीला उभ्या आहेत, या निवडणुकीला उभ्या का आहेत, तर त्या पाठीमागचा त्यांचा असणारा उदात्त हेतू की इथे असणाऱ्या प्रत्येकाला मी नगराध्यक्ष झाल्यानंतर मी मी जे आयुष्यात मी जे आयुष्यात शिकली, मला जे आयुष्यात शिकता आलं, बिझनेस मॅनेजमेंट या विषयामध्ये माझा असणारा अभ्यास, या सगळ्या गोष्टीचा फायदा हा Sawantwadi मधील असणाऱ्या त्या प्रत्येक गृहिणीला, प्रत्येक त्या बहिणीला मी दहा हजारापेक्षा जास्त महिलांना रोजगाराची संधी येणाऱ्या काळात प्राप्त करून देईल. विचार किती मोठा आहे. रोजगाराची संधी प्राप्त करून देणं याचा अर्थ काय, तर खऱ्या अर्थाने या Sawantwadi शहरामधील असणार ते प्रत्येक कुटुंब, त्या कुटुंबाला आर्थिक सक्षम करण्यासाठी जो कुटुंबातील असणारी माता भगिनी आहे तिला प्रत्येकाला मी आधार देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. हा विचार किती वेगळा आहे हा आपण सर्वांनी समजला पाहिजे. त्यांनी राजघराणं म्हणून त्यांच्या असणाऱ्या पूर्वजांनी, खरं तर मी मी सुद्धा Sawantwadi च्या असणाऱ्या आजूबाजूच्या एका गावामधील गाव आहे तळवडा, त्या गावातील मी मी स्वतः माझे मामा त्या गावचे, त्यामुळे लहानपणापासून आजपर्यंत सुट्टीच्या दिवशी जेव्हा जेव्हा कधीतरी एक आकर्षण असतं. मुंबईत जन्माला आलो, परंतु आकर्षण काय, तर आकर्षण की मोती तलावावरती संध्याकाळच्या वेळेला त्या ठिकाणी मला गेलं पाहिजे, हे माझ्या आईकडे मी नेहमी सांगायचो. आणि माझी आई मला त्या तळवडा गावापासून इथपर्यंत त्या सात दिवसातून एकदा तरी त्या मोती तलावावरती घेऊन यायची. त्याचं कारण काय, तर एक निसर्गाच्या कधीतरी तुम्ही पाहिलं असेल अनेक चित्रपट की जे लाखोची कमाई करतात, कोकणाचा निसर्ग हे दाखवण्याचा ज्या वेळेला प्रयत्न करतात त्यावेळेला ते वरून शूटिंग करतात, ड्रोनने शूटिंग करतात आणि या ड्रोनने शूटिंग करून इथला असणारा तो राजवाडा, तो भव्य राजवाडा दाखवतात आणि त्याच्या आजूबाजूचा असणारा हा मोती तलाव दाखवतात आणि करोडो रुपयाची करोडो रुपये कमवण्याचं काम करतात. ते वैभव.